Star twenty four fast न्यूजच्या मी उद्योजिका या सत्रामध्ये आज आपण भेटणार आहोत शेरसा किड्स जंक्शन स्किल डेव्हलपमेंट सेंटरच्या संचालिका पूजा गवळे निगळ यांना. आपल्या स्वप्नपूर्तीची वाटचाल करत यशाचं शिखर त्यांनी गाठलंय. त्यांचा हा संपूर्ण प्रवास मी उद्योजिका या सत्रामध्ये आज आपण जाणून घेणार आहोत. लहान मुलांसाठी निव्वळ शिक्षण देणं गरजेचं नाही, तर त्यांच्या आतमध्ये असणारे कलागुण म्हणजेच स्किल डेव्हलपमेंटवर खास करून त्यांचं काम सुरू असतं. चला तर मग भेटूया शेरसा किड्स जंक्शन स्किल डेव्हलपमेंट सेंटरच्या संचालिका पूजा गवळे निगळ यांना.
नमस्कार, मी सुरेश सावंत. आपण बघत आहात Star twenty four fast news Nashik. खरं तर आज महिला पुरुषांच्या बरोबरीने खांद्याला खांदा लावून वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करतात आणि आपलं नावलौकिक आज समाजासमोर जर बघायला गेलं तर दाखवत आहे. आपण देखील अशाच महिलांचा एक अनुभव त्यांच्या कामाच्या माध्यमातून त्या समाजासमोर एक मोठं आदर्श म्हणून आज उभे आहेत, त्यांच्या मुलाखती घेत असतो आणि आपल्यासमोर त्या मांडत असतो. खरं तर मी उद्योजक या क्षेत्रामध्ये विविध महिला वेगवेगळ्या सेक्टरमध्ये काम करतात. आज देखील आपण अशा एका ठिकाणी आलो आहोत की त्या एक गृहिणी नाही तर एका शेरसा किड्स जंक्शनच्या संचालिका म्हणून देखील काम करतायत. तर त्यांचं नाव आहे पूजा गवळे निगळ. खरं तर त्यांच्याकडे आपण बऱ्याचशा गोष्टी जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मॅडम, या कार्यक्रमामध्ये आपलं खूप स्वागत.
धन्यवाद.
प्रेक्षकांसाठी आपला परिचय.
नमस्कार, माझं नाव पूजा गवळे निगळ. मी प्रोफेशनली क्लिनिकल सायकोलॉजिस्ट आहे आणि मागच्या जवळजवळ सिक्स टू सेवन इयर्सपासून मी डेडिकेटेडली आठ महिने ते सहा वर्षांच्या सहा वर्षापर्यंतच्या मुलांच्या होलास्टिक डेव्हलपमेंटवर काम करते. आणि त्याच संदर्भात जे पहिलं सेंटर आमचं आहे ते इंदिरानगरला कॉ इंद्र कॉलेज रोडच्या सेंटरला पहिली ब्रांच म्हणून आम्ही तिथून ह्या कामाची सुरुवात केली.
वा वा, छान. आता या माध्यमातून काय काय कामं चालतात त्याच्याकडे आपण नंतर वळूयात, पण तत्पूर्वी जर आपल्या आधीच्या प्रवासाकडे येतो, कारण कुठेतरी आपलं ध्येय असते की बाबा मला नेमकं काय करायचं, मला या क्षेत्रात काम करायचं, नवीन नवीन माझी आवड आहे. काय सांगाल आधीचा एक प्रवास?
आधीचा प्रवास मास्टर्स मी केलं आहे in clinical psychology, H P T आणि आर्ट्स कॉलेज नाशिकचंच आहे, तिथून मी मास्टर कंप्लीट केलं आहे माझं. आणि ते करत असतानाच मला सायकोलॉजी ह्या विषयाची आवड निर्माण झाली. त्यापूर्वी मी बरेच वेगवेगळे एक्सपेरिमेंट प्रोजेक्ट लेवलवर, ग्रॅज्युएशनमध्ये प्रोजेक्ट लेवलवर मी मुलांबाबतीत काम करतच होते आणि मुलांनाही डेव्हलप होताना बघत होते. मास्टर सायकोलॉजी करत असताना पालकांना किंवा सर्व ह्युमन बिंग्सला मी खूप जवळून बघितलं, त्यांच्या डेव्हलपमेंटला खूप जवळून बघितलं. इंटर्नशिप करत असताना अजून जवळून बघितलं, कारण की त्यांच्या पर्सनल लाईफमध्ये तिथे मला कॉन्ट्रीब्युशन करण्याचा चान्स मिळाला. आणि ते करत असताना जाणवलं की जे पण त्यांच्या आयुष्यातल्या मेन अडचणी आहेत त्या वयाच्या सहा वर्षांपर्यंतच्या फेजमध्ये मोस्टली डेव्हलप झालेल्या असतात किंवा त्यांचे जे पण काही डेव्हलपमेंट आहे, ओव्हरऑल डेव्हलपमेंट आहे, ही सहा वर्षांपर्यंत तयार झालेली असते. तिथून त्यांचे काही फिअर्स असतील किंवा त्यांच्या ज्या काही आताच्या नुकतंच त्यांना जे जाणवत असणाऱ्या ज्या गोष्टी असतील त्या वयाच्या सहा वर्षांपर्यंत सगळ्यात जास्त असतात. जर आपण तिथे काम करू शकलो तर त्यांना जास्त कॉन्ट्रीब्यूट करू शकू, म्हणून आम्ही एक एज ग्रुप डिफाईन केला जो सहा वर्षांपर्यंतचा होता आणि तिथे काम करायला सुरुवात केली आणि मग तिथून शरसा ही संकल्पना सुरू झाली.
वा वा, छान. खरं तर कुठेतरी आगळी वेगळी ऍक्टिव्हिटीज म्हणा किंवा जे आपलं सेंटर ज्या कामासाठी आपण स्थापन केलंय ते सगळ्यांसाठी खूप म्हणजे लाभदायक असं म्हणता येईल किंवा त्याचा फायदा आहे. आता येतो आपल्या शरसाकडे. खरं तर नावच इतकं युनिक आहे, कशा पद्धतीने संकल्पना आपल्याला सुचली?
हो, ओके. शरसा असं नाव आहे.
हम्म.
त्यामध्ये सगळे जे पण काही इनिशियल्स आहे, श र सा, हे माझे फादर फिगर्सचे इनिशियल्स आहेत आणि फाउंडिंग मेंबरमधल्या टीमचे फादर फिगर्सचे इनिशियल्स आहेत आणि त्याचा लिटरल मिनिंग सुद्धा सरस्वती असा होता.
हम्म. हम्म. हो. बरं.
म्हणजे श म्हणजे शशिकांत आणि त्याच्या पुढे असे माझे सर्व फादर फिगर्स आणि त्याचा लिटरल मिनिंग जेव्हा आम्ही काढला तर तेव्हा काहीतरी वेगळं नाव ठेवायचं म्हणून आम्ही फादर फिगर्सला टाकलं आणि ते एक शरसा असं फॉर्म झाला.
हम्म. हो.
आणि जेव्हा मी त्या वर्डला सर्च केलं तेव्हा त्याचा अर्थ हा सरस्वती निघाला आणि फॉर्च्युनेटली आम्ही त्याच एज्युकेशन सेक्टरमध्येच काम करतोय जे सरस्वतीचं क्षेत्र असं आपण म्हटलं जातं, तर तसं ते नाव आपण तयार केलं.
हम्म. हो. हम्म. वा, आणि खऱ्या अर्थाने त्याची सार्थकता देखील झाली. तुम्ही जे काम करतायत किंवा त्याला जे डेव्हलपमेंट दिली त्याच्या माध्यमातून. आता येतो याची स्थापना कधी झाली आणि विशेष म्हणजे प्रेक्षकांसाठी हे काम कसं चालतं आणि काय काय ऍक्टिव्हिटीज?
ओके. स्थापना सव्वीस जुलै दोन हजार वीस आम्ही सुरुवात केली. त्यापूर्वीही केली होती, एक्सपेरिमेंटल पिरियड होता तेव्हा कंपनी असते किंवा कंपनीला काही नाव द्यायचं असतं आणि मग त्याची सुरुवात करायची असते, तेव्हा तसं काही माहिती नव्हतं, म्हणून ऑफिशियल स्थापना स्थापना ही सव्वीस जुलै दोन हजार वीसमध्ये झाली.
हम्म.
जेव्हा केलं तेव्हा आपलं इन कॉलेज रोडला नंदन स्वीटच्या एक्झॅक्टली अपोजिट साईडला आपण पहिलं सेंटर सुरू केलं. लोकेशन चांगली मिळाली होती, त्याच्यामुळे लोकांना कन्व्हिनियंट होतं तिथे येणं.
हम्म.
पहिले आपण एज ग्रुप हा आपला डिफाईन केला होता सहा वर्षापर्यंतची मुलं.
हो.
तिथे आपण वेगवेगळ्या मॉर्निंग आणि इव्हिनिंग बॅचमध्ये मुलांच्या होलास्टिक डेव्हलपमेंटवर काम करायला सुरुवात केली. सो आपल्याकडे early childhood essential and holistic development नावाचा एक प्रोग्राम असतो.
हो.
अपार्ट फ्रॉम ज्या पालकांना अगदीच जमत नाही ट्रॅव्हल करणं, लांबून येणं, तर त्यांच्यासाठी आपण एक्सटेंडेड डे केअर फॅसिलिटी पण प्रोव्हाइड करतो.
हम्म.
पण मेन फोकस हा आपला मुलांच्या होलास्टिक डेव्हलपमेंट म्हणजे त्यासाठीची जास्त मुलांची संख्या आपल्याकडे असते, ती आपली मेन स्पेशालिटी आहे.
हम्म. हो.
सो त्याच्या इव्हिनिंग आणि मॉर्निंग अशा बॅचेस होतात.
हम्म. ओके. खरं तर फक्त एज्युकेशन हा एकच फॅक्टर लोकांना माहिती आहे आणि तिथपर्यंतच त्यांची कुठेतरी मानसिकता असते की बाबा एकदा ऍडमिशन करून द्यायचं, परंतु आपल्या मुलांमध्ये काय कमतरता आहे किंवा त्यांना कशाची गरज आहे याच्याही पलीकडे हे खरं तर माहिती नसतं आणि तुम्ही मूळ त्या मुद्द्यावरच काम करतात. साधारण याच्यातला अनुभव कसा आहे तुम्हाला, काय सांगा?
जेव्हा एक्सपेरिमेंट करत असताना जेव्हा आम्ही ह्या क्षेत्राबद्दल जाणून घेत होतो तेव्हा मोस्टली आम्हाला सुरुवातीला असं वाटलं होतं की पालकांना अदर दॅन अकॅडमिक्स असं काही सांगितल्यानंतर ते किती कम्फर्टेबली मुलांना ह्या इच्छा छोट्या मुलांना पाठवतील याबद्दल इनिशियली आम्हाला डाऊट होता.
हो.
पण पहिल्याच महिन्यात अगदी ज्या ज्या पालकांना आम्ही भेटू तर त्यांचं आमच्या मतावर एकदम एकसारखं मत यायचं की हो, शिक्षण महत्त्वाचंच आहे, पण जी इसेन्शियल डेव्हलपमेंट आहे ही त्याही बरोबरीने महत्त्वाची आहे, कारण की ते जाणवत होतं मुलांच्या पूर्वी जी मुलांची डेव्हलपमेंट होती ही एका एकत्रित कुटुंबामध्ये किंवा या सगळ्या पद्धतीने होत होती, पण आता त्यांना जाणवायला लागलंय की बरेच अदर अस्पेक्ट्स पण असतात की जिथे काम करण्याची आणि त्यावर डेव्हलपमेंटवर फोकस करण्याची गरज आहे.
हो. हो. हं. हो. हं. हं.
तर पहिला प्रश्न काय होता इथे तुम्हाला स्पॉट करावा लागेल. मी प्रश्न प्रश्न बरोबर आहे तुमचा. बऱ्याच पालकांना असं वाटतं शाळेत कुठेतरी पाठवलं आणि मुलं शाळेत जायला लागली आणि त्या तिथे आमचा प्रवास थोडा कमी होतो किंवा होमवर्कपर्यंतचं आपलं लिमिटेशन असतं असं.
हं.
पण फॉर्च्युनेटली आम्हाला वेगवेगळ्या पालकांना जेव्हा आम्ही बघतो, भेटतो, तेव्हा असं जाणवलं की आता पालकांना हळूहळू हे पण समजायला लागलं की अदर दॅन अकॅडमिक पण मला मुलांची डेव्हलपमेंट खूप जास्त गरजेची असते आणि ती कोलॅबरेटिव्हली असते.
हं.
ती फक्त शाळेत पाठवून किंवा कुठेतरी डेव्हलपमेंटला मुलांना पाठवून किंवा एक्स्ट्रा करिक्युलम्सला मुलांना पाठवून ती होत नाही, तिथे तुम्हाला कोलॅबरेटिव्ह अप्रोचने करावं लागतं. सो इथे इथे आपण पालकांचा इनिशिएटिव्ह अजून स्ट्रॉंग व्हावा, ते अजून अवेअर व्हावे यासाठी आपण एक छोटीशी एक सिस्टीम करतो की जेव्हा पण कोणी आपल्याकडे पहिल्यांदा इन्क्वायरीला येतं तेव्हा आपण कंपल्सिव्ह करतो की ते आई आणि वडील असे दोघं असले पाहिजे आणि त्या दोघांच्या डिटेल्स पहिले आपण घेतो आणि त्यांच्याकडे आपण एक शॉर्ट कॉन्ट्रॅक्ट म्हणून बोलतो की तुम्हाला प्रत्येक थर्टी आणि फोर्टी फाईव्ह डेज नंतर आपल्याला कम्युनिकेट करायला लागेल, तुमच्या मुलांबद्दलच्या डेव्हलपमेंटला लिहून ठेवावं लागेल आणि ते आम्हाला सांगावं लागेल की तुम्ही काय घरी ऑब्झर्व करतायत.
हं. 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 हो.
आणि ते जेव्हा आम्ही इथे पालकांना करताना बघतो तेव्हा मुलांचे रिझल्ट हे खूप जास्त चांगल्या पद्धतीने आपण बघू शकतो, कारण की फक्त शाळेत येऊन किंवा फक्त सेंटरला डेव्हलपमेंटसाठी इथे येऊन मुलांची ओव्हरऑल डेव्हलपमेंट नाही होत, ते इथे जे करतात त्याचं इम्प्लिमेंटेशन हे त्यांच्या सोशल लाईफमध्ये पण व्हायला पाहिजे.
हं. हो. हो. हं.
सो आता मला वाटतं की पालक कोलॅबरेटिव्हली एफर्ट्स आमच्या बाबतीत तरी घेत आहेत आणि त्यांना ते जागरूक होत आहेत आणि ते नवीन नवीन गोष्टी समजून घेण्यासाठी रेडीही आहेत.
हो.
सो हो, तो नेहमीचा इम्पॅक्ट आहे की पालकांनी नुसतं सोडून चालणार नाहीये, ते एकत्र मिळूनच हे काम आहे जे केलंच पाहिजे, तशाच पद्धतीने केलं पाहिजे.
येस, खरं तर विषय निघाला म्हणून मी कंटिन्यूस करतो तो.
हा
अ, बऱ्याच वेळेस हेच होतं, म्हणजे आपलं तर डेव्हलपमेंट सेंटर आहे, खूप चांगल्या पद्धतीचं काम करतोय आपण, परंतु अ, केवळ ॲडमिशन एकदा झालं स्कूलमध्ये की एकदम बिनधास्त असतात पालक, म्हणजे क्षमा असावी, कारण अ, जसं तुम्ही आता उल्लेख केला की आपण फॉलोअप घेणं किंवा त्या त्या पद्धतीने अटेंडन्स सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या असतात, त्या होत नाही.
हा
आणि इन केस एखाद्या वेळेस गुणवत्तेवर त्याचा काही परिणाम झाला, त्याचा रिझल्ट जर काहीतरी निगेटिव्ह मिळाला तर साहजिक एकदम ब्लेम केलं जातं स्कूलवर आणि टीचर्स सगळं स्टाफवरती.
हम्म
ते कुठेतरी थांबावं म्हणून अ, हे सोशल अवेअरनेस देखील खूप महत्त्वाचं आहे की पालकांची पण एक जबाबदारी तेवढीच महत्त्वाची आहे की आपल्या बिझी शेड्यूलमधून वेळ काढून अ, तो फॉलोअप घेणं आणि अ, जसं तुम्ही सांगितलं त्या पद्धतीने काम करत जाणं.
मी तुम्हाला परत सांगेल की पालकांसाठी ते आव्हान काय कराल तुम्ही?
पालकांसाठी सर्वात महत्त्वाचं आव्हान मी हे करेन, बरेच पालक मला प्रश्न विचारतात जेव्हा मुलं तीन वर्षाची होतात की आम्ही कुठल्या शाळांमध्ये टाकलं पाहिजे, मुलांसाठी काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे.
हम्म. हम्म.
तर पालकांनी सगळ्यात पहिले मुलाला समजून घेतलं पाहिजे की आपल्या मुलाची डेव्हलपमेंट कशी झाली आहे, त्याच्यासाठी काय गरजेचं आहे आणि त्याच्या कुठल्या अस्पेक्टवर काम करण्यासाठी काम केलं पाहिजे.
हो. हो.
ना की कुठली शाळा जास्त ब्रँडिंग करते किंवा कुठे कोणा माझ्या मित्राची मुलं जात आहेत असं न ठरवता त्या मुलाची इंडिव्हिज्युअल डेव्हलपमेंट समजून घेऊन त्या शाळेमध्ये किंवा त्या जिथे आपण त्या मुलाला पाठवतोय तिथे त्या सगळ्या सुविधा उपलब्ध आहेत का आणि तिथे आपला पॅरेंट्सचा आणि ट्रेनर्सचा म्हणजे टीचर्सचा आणि पॅरेंट्सचं कम्युनिकेशन किती फ्लुएंटली होऊ शकतं अशा सगळ्या.
हम्म. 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 हम्म.
आणि आपला अर्थातच ही एज ग्रुप छोटा असल्यामुळे घराजवळची शाळा हे पण एक त्यामध्ये मुलांना खूप लांब लांब पाठवू नका शाळेसाठी.
हम्म. हम्म.
तर ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून आणि त्यांना समजून घेऊन तुम्ही शाळा किंवा बाकीच्या सर्व गोष्टी चॉईस केल्या गेल्या पाहिजे.
राईट, प्रश्नच नाही. खरं तर हे काम करत असताना जिकरीचं काम आहे म्हणूया त्याला आपण, कारण चॅलेंजेस आहेत आणि त्याच्यामध्ये जसं तुम्ही एज ग्रुप सांगितलं तर कशा पद्धतीने हाताळतात तुम्ही, कारण शेवटी लहान असतात.
बरोबर.
हां.
ह्या ज्या पद्धतीने आपण हाताळतो ती पद्धत थोडी वेगळी आहे, कारण की आम्ही एक शाळा नाही आहे किंवा आम्ही एक ट्युशन क्लास सुद्धा नाही आहे किंवा आम्ही हॉबी सेंटर पण नाही आहे.
हां. हो. हो. हो.
तर सर्वात पहिले चॅलेंज तर हे येतं की पालकांना ते एक्सप्लेन करणं की नक्की आम्ही काय.
हं. हं.
आता ते पालकांना समजायला लागले की हे गरज आहे आणि हे काहीतरी वेगळं आहे, पण नक्की वेगळं काय आणि इथे करतो काय.
हो. हो. हो.
तर इथे आपल्याकडे सुरुवातीला आठ महिने ते सहा वर्ष असा एज ग्रुप जसा आहे त्यांच्या डेव्हलपमेंटला एक पॅरामीटर्स असतात.
हो.
बेसिकली असं म्हणतात की वयाच्या सहा वर्षांपर्यंत मुलांची brain development, neuron formation, E Q, I I Q हे जे काही आपण ऐकतो कॉमन टर्म्स, ह्या वयाच्या सहा वर्षांपर्यंत around eighty to ninety percent develop होत असतात.
हं. हं. हो. हं. हो.
आणि त्याच वेळामध्ये मुलांना डेव्हलप त्यांच्या त्या फॅक्टरला ट्रिगर करण्याची खूप जास्त आवश्यकता असते. जर आपण तसं केलं तर त्यांना भविष्यामध्ये decision making, problem solving, critical thinking किंवा इंडिपेंडंट जे त्यांचं बिहेवियर हे डेव्हलप होण्यासाठी खूप हेल्प होते.
हो.
सो आपण इनिशियली काय करतो, कुठलंही नवीन चाइल्ड आपल्याकडे आपल्याकडे आलं तर त्यांच्याकडे जसं मी तुम्हाला इन्क्वायरीचा म्हणजे जेव्हा पॅरेंट्स आपल्याकडे येतात तेव्हा पॅरेंट कॉन्ट्रीब्युशनचा एक कॉन्ट्रॅक्ट असतो.
हो. हो. हो.
तसंच मुलांच्या बाबतीत आपल्याला असं असतं की पहिले पाच दिवस आपण मुलांना फाईव्ह अस्पेक्टवर असेस करतो की त्यांची डेव्हलपमेंट किती झाली.
हं. हो. हं. हो.
ते पाच अस्पेक्ट असतात physical, social, moral ethical, psychological, intellectual. या पाच अस्पेक्टवर प्रत्येक मुलगा वयाच्या सहा वर्षांपर्यंत डेव्हलप होत असतो.
हं.
या अस्पेक्टवर आपण बघतो की त्या बाळाची, त्या इंडिव्हिज्युअल बाळाची डेव्हलपमेंट किती झाली. आणि प्रत्येक एज जरी सेम असलं, सपोज टू पॉईंट टू इयर्सची मुलं असली तरी प्रत्येक मुलाचं हे डेव्हलपमेंट हे व्हॅरी असू शकतं.
हम्म.
हे कॉमन नाही आहे की जसं सगळ्या मुलांना एकाच पद्धतीचा सिलेबस असं नसतं.
हम्म. हो.
म्हणून ती असेसमेंट कंप्लीट झाल्यानंतर त्यांचं एक प्लॅनर फॉर्म होतं की त्यांना कुठल्या पद्धतीच्या ॲक्टिव्हिटीजमध्ये आपल्याला घेऊन जायचं आहे.
हम्म.
हे चाइल्ड टू चाइल्ड डिफर असतं.
हम्म.
म्हणजे असं असू शकतं की टू पॉईंट टू इयर्सचा एक किड आणि दुसरं एक टू पॉईंट टू इयर्सचं सेम घरातलं जरी किड असेल किंवा ट्विन्स जरी असेल तरी त्या दोघांचं ॲक्टिव्हिटी प्लॅनर इथले हे वेगळे असते, कारण की त्यांची डेव्हलपमेंट पण वेगळी असते.
हम्म. हो. हो.
सो त्यांचे ते प्लॅनर कंटिन्यू होतात की त्यांच्या मग त्याला त्या प्लॅनर्सला मोस्टली आपण सहा सिक्स सिक्स सेशन्समध्ये डिवाइड करतो आणि ते सेशन्स फॉर्मॅट इथे कंडक्ट केले जातात.
हो.
आणि त्यांचे प्रत्येक तीन तीन महिन्याने आपण जे पण काही टार्गेट एरिया ठरवले होते की ज्याच्यावर आपल्याला काम करण्याची गरज आहे.
हम्म.
म्हणजे कधी कधी असेसमेंटमध्ये असं येतं की हा इंटरॅक्च्युअली खूप छान आहे पण इमोशनली त्याला ते प्रेझेंट नाही करतात. मग त्याच्या ॲक्टिव्हिटीज ह्या इमोशनल डेव्हलपमेंट रिलेटेड असतात की जिथे त्यांना फ्रेंडशिप करणं किंवा इमोशनली एक्सप्रेस करणं, मग ते How to express पासूनच्या सर्व गोष्टी, मॉरल इथिकल व्हॅल्यूज या सगळ्या गोष्टी इथे सांगितल्या जातात आणि त्या बेस त्यांच्या ॲक्टिव्हिटीज डिपेंड असतात.
हम्म. येस. हम्म. हो.
मग प्रत्येक तीन महिन्याने असेसमेंट होते आणि पुन्हा त्यांचे नेक्स्ट गोल ठरवले जातात. आणि असं आम्ही प्रयत्न करतो की सहा वर्षांपर्यंत प्रत्येक चाइल्डचं एक वेगवेगळं माइलस्टोन असतं आणि त्याची जर्नी आम्ही जर तो आमच्याकडे सपोज टू पॉईंट टू असताना आलेला आहे तर तो सिक्स इयर्सपर्यंत आम्ही त्याला हेल्प करू शकू त्याच्या डेव्हलपमेंटसाठी.
हम्म. हम्म. वा वा. तरी सुद्धा प्रेक्षकांसाठी नोट डाऊन करण्यासाठी कॉन्टॅक्ट नंबर.
येस, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता seven triple six one two one one zero four या नंबरवर. तो सध्या माझ्याकडेच आहे, तर तुमच्या सध्या डायरेक्ट माझ्याशीच कॉन्टॅक्ट होईल.
तर ह्या होत्या पूजा गवळे निगळे मॅडम. खरं तर खूप चांगल्या क्षेत्रामध्ये काम करतात त्या. शैक्षणिक क्षेत्राबरोबरच स्किल डेव्हलपमेंट सारख्या क्षेत्रामध्ये, तेही लहान मुलांसाठी की तिथे प्रचंड मोठ्या प्रमाणात चॅलेंज असतं आणि ते स्वीकारून खऱ्या अर्थाने ते गुणवत्ता देऊन त्यांना जो रिझल्ट देऊन आज खऱ्या अर्थाने आज त्या मुलांचं फ्युचर ते घडवत आहेत. Thank you so much ma'am. खरं तर एका मुलाखतीमध्ये हा प्रवास आपल्याला ऐकता येणार नाही, एवढ्या पद्धतीने आतापर्यंत त्यांनी कामाची जी डेव्हलपमेंट आहे या सगळ्या प्रवासात केलेली आहे.
Thank
Thank you so much, आपण वेळ दिला आणि नक्कीच पुन्हा पुढच्या भागामध्ये आपण भेटूयात.
thank you so much.
त्यावेळेस अधिक त्याचे ब्रांचेस पण झालेले असतील आणि मुलांची संख्या वाढलेली असेल, नवीन नवीन सगळे मुलं ट्रेन झालेले असतील हे मात्र नक्की. आणि आपण नंतर त्यांचे स्टाफ आहे त्यांच्या देखील काही प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. काही स्टुडंट आहे त्यांच्याकडनं आपण काही गोष्टी जाणून घेणार आहोत. तोपर्यंत मी इथेच थांबतो. आपण बघत राहा Star twenty four fast news Nashik. Thank you.
धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव पूनम कुंदन पाटील आहे. मी शेरसा किड जंक्शनमध्ये गेल्या तीन वर्षापासून कार्यरत आहे. मी सर्वात अगोदर कॉलेज रोड सेंटरला ॲज अ ट्रेनर म्हणून जॉईन झाली होती. त्यानंतर मला आता इथे इंदिरानगर इथे सेंटर कोऑर्डिनेटर म्हणून जॉईन केलं, प्रमोट केलेले आहे.
माझा इथला शरसाचा अनुभव असा आहे की मला दररोज नवनवीन वेगवेगळे पालक भेटतात. त्या पालक त्या पालकांच्या मुलांबद्दलचे असलेले चांगले अनुभव आणि त्यांचे जा असलेल्या अडचणी त्या आम्हाला शेअर करतात. त्यानंतर मी माझ्या टीमबद्दल बरोबर ते डिस्कस करत असते आणि मला त्याबद्दल असं बोलायचं की माझ्या टीमला मी त्याबद्दल thank you बोलेल की त्या मुलांच्या छोट्या छोट्या असेसमेंटवरती आम्ही काम करतो आणि मग आम्ही त्या पॅरेंट्स ज्यावेळेस आम्हाला आमच्यासोबत त्यांची मीटिंग होते त्यावेळेस पॅरेंट्सला त्यांच्या मुलांबद्दल झालेल्या बदल ते आम्हाला ते आनंदाने आणि एक समाधानाने ते आम्हाला शेअर करतात. त्याबद्दल त्यावेळेस आम्हाला एक छान समाधान मिळते आणि एक नवीन प्रेरणा मिळते की आम्ही मुलांना अजून चांगलं डेव्हलप करू शकतो त्यांच्या डेव्हलपमेंटबद्दल म्हणा किंवा सोशली मेंटली त्यांची ग्रोथ बघण्यामध्ये आम्हाला ते एक छान अनुभव मिळतो. आणि मी आणि मला त्याचबरोबर शरसा पाल पुन्हा पालकांना आणि माझ्या टीमला खूप थँकफुल आहे मी की ते आम्ही एकत्र मिळून त्यांच्यामध्ये जो मुलांचा जो ब बदल बघतो त्याबद्दल आम्हाला एक समाधान मिळते की आम्ही मुलांना काही मुलांना त्यांच्या पालकांना आम्ही त्यांची मुलं घडवण्यामध्ये थोडीफार मदत करतोय आणि त्याबद्दल मी शरसाचे आणि माझ्या टीमचे खूप खूप आभार आहे. माझे आभार मानते. त्याचबद्दल पालकांचेही आभार मानते की ते आम्हाला इतक्या विश्वासाने ती मुलं आमच्याकडे पाठवतात.
नमस्कार, माझं नाव सायली राहुल गायधनी. शरसा किड जंक्शनमध्ये मी ॲज अ सिनियर ट्रेनर म्हणून काम बघते. गेल्या काही वर्षांपासून लहान मुलांसोबत काम करण्याची आवड आणि अनुभव या या त्यामुळे मी श गेल्या दोन वर्षापासून टीम शरसाचा भाग आहे. शरसामध्ये आपण आठ महिन्यांच्या मुलापासून ते सहा वर्षाच्या मुलांसाठी आपण त्यांच्या डेव्हलपमेंटसाठी इथे काम करत असतो. मी पण एक आई आहे, मलाही चार वर्षाची मुलगी आहे. सो इतर पालकांप्रमाणे माझं सुद्धा असंच मत होतं की आपण मुलं मुलांनी अभ्यासात हुशार असलं पाहिजे किंवा मुलं थोडीशी मोठी झाली की त्यांना आपण डान्स क्लासला टाकलं, गाण्याच्या क्लासला टाकलं किंवा एखाद्या स्पोर्ट्स क्लासला लावलं की मुलांची ग्रोथ झाली, मुलं आपोआप मोठी होणार आणि सगळं अशा अशा प्रकारचा मानसिकता माझी पण होती. पण जसं टीम शरसाला जॉईन झाले, दोन वर्षापासून मी इथे वेगवेगळ्या मुलांना त्यांची ग्रोथ, त्यांची डेव्हलपमेंट याबद्दलचे वेगवेगळे अनुभव होते, अनुभव घेते आणि त्यानुसार माझी ही मानसिकता बदलली की नाही, मुलांची ग्रोथ फक्त क्लासला घालणं आणि अभ्यासात हुशार असणं हीच नसून आपण मुलांची ग्रोथ होण्यासाठी खूप साऱ्या गोष्टी त्याच्यामध्ये आहेत आणि त्यासाठी आपण काम केलं पाहिजे आणि त्यासाठी खूप स्कोप आपल्याकडे आहे. ही गोष्ट मला शरसाला जॉईन केल्यापासून जाणवायला लागली. तर मुलांना बऱ्याच पालकांचं असंच होतं, तसंच माझंही होतं. पण इथे आल्यापासून या गोष्टी बदलल्या आणि मी माझ्या मुलीकडे सुद्धा त्याच दृष्टीने बघायला लागले की आपण हिची ग्रोथ कशी अजून वेगवेगळ्या प्रकारे करू शकतो.
तर तेच काम आपण एक्झॅक्टली शरसामध्ये येऊन करत असतो. प्रत्येक ठिकाणी कॉम्पिटिशन म्हणा किंवा मुलांवर दडपण असतं, तर इथे आल्यानंतर मुलांवर कुठल्याही प्रकारचं दड दडपण नसतं आणि कुठल्याही प्रकारची कॉम्पिटिशन नसते. आपण म्हणत असतो की सहा वर्षानंतर किंवा थोडी मुलं मोठी झाल्यानंतर क्लास लावणी झालं, तर तसं नसून सहा वर्षाच्या आतल्या मुलांचीच खरं छान प्रकारे आपण डेव्हलपमेंट त्यांची करू शकतो. त्या वयात त्यांचं ग्रास्पिंग पॉवर खूप छान असतं. त्यांनी आत्ता ग्रास्प केलेल्या गोष्टी त्या लाँग टर्मसाठी त्यांच्यासोबत असतात, त्या त्यांच्या जास्त लक्षात राहतात. म्हणून आपण आत्ताच या वय या वयोगटातल्या मुलांसाठीच आपण काम केलं पाहिजे आणि तेच आपण एक्झॅक्टली इथे करतो. इथे अगदी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये कुठलेच कॉम्पिटिशन किंवा दडपण न घेता मुलांना अगदी त्यांच्या कलाने गोष्टी घेऊन त्यांच्या गरजेनुसार, त्यांच्या आवडीनुसार आपण त्यांच्या फिजिकल, मेंटल, सायकोलॉजिकल, इंटेलेक्च्युअल आणि इमोशनल डेव्हलपमेंटवर काम करतो. त्यानुसार आपण वेगवेगळे प्लॅनर्स बनवतो, त्यानुसार त्यांच्या असेसमेंट बनवतो आणि त्यानुसारच त्यांच्या गरजेनुसारच आपण वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज प्लॅन करतो. आणि या ॲक्टिव्हिटीज ज्यावेळेस मुलं अगदी आनंदाने, उत्साहाने आणि पॉझिटिव्ह रिस्पॉन्स देऊन करतात त्यावेळेस आम्हाला खूप छान वाटतं. आणि याच ॲक्टिव्हिटी ज्यावेळेस मुलं घरी जाऊन परफॉर्म करून दाखवतात, त्यांच्या पालकांना सांगतात आणि पालकांचा ज्यावेळेस पॉझिटिव्ह फीडबॅक आमच्यापर्यंत पोहोचतो त्यावेळेस ती एक गोष्ट एक सुखावणारी गोष्ट असते. आणि मुलांच्या छोट्या छोट्या मुलांना घडवण्यात आणि पुढची पिढी घडवण्यात जी पुढची पिढी मानसिकदृष्ट्या आणि बौद्धिकदृष्ट्या सक्षम घडवण्यासाठी आम्ही जे योगदान देतो आहे त्यासाठी आम्हाला खूप सॅटिस्फॅक्शन मिळते.
नमस्कार, मी अश्विनी निलेश पाटील. मी अ, अवनी आणि श्रावणीचे प्राऊड पॅरेंट्स. अवनी आणि श्रावणी ह्या माझ्या ट्विन्स मुली. या ट्विन्स मुलींना मला सांभाळत असताना खूप साऱ्या गोष्टींना सामोरे जावे लागले, अडचणींना सामोरे जावे लागले आणि त्यामुळेच मला माझ्या मुलींची ग्रोथ होत असताना अ, मला वाटले की अ, त्यांच्यात कुठेतरी एंगेज करायला हवे आणि त्यामुळेच मी अशा सेंटरच्या शोधात असताना मला शेरसा किड जंक्शनबद्दल माहिती मिळाली की या सेंटरमध्ये आठ महिन्यांपासून ते सहा वर्षापर्यंतच्या मुलांवर काम केले जाते आणि मी या या सेंटरमध्ये माझ्या मुलींचे ॲडमिशन करून दिले. मुलींचे ॲडमिशन करून झाल्यानंतर पासूनच्या एक वर्षानंतर मी मुलींमध्ये खूप सारे माझे त्यांची ग्रोथ ही सरप्रायझिंग होती आणि सरप्रायझिंग होती. त्या आधीसारख्या टी व्ही आणि मोबाईलमध्ये न अडकून राहता एकमेकांची स खूप साऱ्या गोष्टी शेअरिंग करायला क करायला लागल्या, एकमेकांमध्ये मिळून मिसळून राहायला लागल्या. त्यामुळेच मला जे आधी काही जे चॅलेंजिंग वाटत हो चॅलेंजिंग वाटत होते ते मला आता खूप स सोपे वाटू लागले आणि त्यामुळेच मी माझ्या अनुभवाचा आणि या गोष्टीच्या मुलींच्या डेव्हलपमेंटचा विचार करून शेरसा किड जंक्शनमध्ये काम करण्याची मला संधी मिळावी, त्यामुळे मला मॅडमांनी संधी दिली आणि मी या गोष्टींमध्ये स चांगल्या प्रकारे योगदान देऊ शकते असे वाटू लागले आणि त्यामुळेच मी आता सध्या शेरसा किड जंक्शनमध्ये नुकतेच जॉईन झाले. धन्यवाद.
नमस्ते, मैं सुधा आशीष गुप्ता यहाँ पर एज ए ट्रेनर के तौर पर ज्वाइन हुई। यहाँ पर वर्क करते समय मुझे कोई भी प्रॉब्लम आई तो अम, मेरे स्टाफ ने फुल सपोर्ट किया मेरा। यहाँ का एक्सपीरियंस में बहुत अच्छा रहा। अगर यहाँ पर कुछ भी एक्टिविटी से रिलेटेड कोई भी हमको प्रॉब्लम आती है तो पूरी स्टाफ मिलकर यहाँ पर वर्क करते हैं। अदरवाइज़ बच्चों के सरसा सरसा किड जंक्शन या सरसा किड जंक्शन पर बच्चों से बच्चों के माइंड से रिलेटेड एक्टिविटी की के ऊपर गेम गेम से रिलेटेड एंड एक्टिविटी से रिलेटेड कोई भी वर्क रहता है तो हम पूरी स्टाफ मिलकर यहाँ पर वर्क करते हैं। यहाँ पर Poonam ma'am, Sayali ma'am, Pooja ma'am ने सभी ने मेरा एक तरह से देखा जाए तो फुल सपोर्ट किया। मैं यहाँ पर न्यू थी तो मुझे यहाँ पर लगता था कि मैं यहाँ कैसे करूँगी, बट यहाँ का एटमॉस्फेयर देखकर मुझे बहुत ये फील हो रहा था कि मैं यहाँ कैसे वर्क करूँगी, बट यहाँ के पूरी स्टाफ ने मिलकर मेरा फुल सपोर्ट किया है। और sir, team work is a great work.
मी यादनी राहुल गायधनी.
हां.
आम्ही इकडे खूप ॲक्टिव्हिटी करतो.
हां.
आम्ही इकडे मस्त खेळतो. अजून आम्ही अजून आम्ही डान्स करतो. अजून आम्ही सॉन्ग शिकवतात टीचर. अजून आम्ही इकडे शेडिंग करतो. आणि माझा फ्रेंड आहे निवेश. मग निवेश आणि मी आम्ही खूप खेळतो, मस्ती करतो. टीचर आम्हाला गेम शिकवतात, अजून ॲक्टिव्हिटी शिकवतात.
नमस्कार, मी नीलांबरी वाघमारे इथे अ, शेरसामध्ये सिनियर केअरटेकर म्हणून आहे. मुलांसोबत खूप छान वाटतं. पालकांना असं वाटतं की मुलं घरी टी व्ही बघताना जेवतात, मोबाईल बघताना जेवतात, एका ठिकाणी बसून जेवत नाही. पण शेरसामध्ये खूप उ- अ, या सगळ्या गोष्टी उलट्या होतात. मुलं छान गोल करून बसतात, एकत्र अ, टिफिन शेअर करतात, हेल्दी फूड आणतात आणि एखा इथे ना प्रार्थना म्हणायची सवय आहे. तर एखाद्या वेळेस अ, एखाद्या मुलाने टिफिन उघडला तर दुसरा म्हणतो की अ, आपल्याला आधी प्रार्थना म्हणायची आहे. मग सगळे अ, न सांगता न हे करतात, छान खातात, छान टिफिन खातात. इ- अ, शेरसामध्ये सहा महिने ते आठ वर्षापर्यंतचे मुलं येतात. पालकांना वाटतं की ते राहतील का, खेळतील का, पण खूप छान खेळतात. तिथे पालकांची आठवण पण मुलांना येत नाही. मी पण एक आई आहे. मुलांशी कसं बोलायचं, कसं वागायचं, त्यानुसार मी मुलांशी खेळायचा, वागायचा प्रयत्न करते. इथे खूप छान वाटतं मुलांना.
Star twenty four fast न्यूजसाठी सुरेश चव्हाण सह तेजश्री उखाडे, नाशिक.